संबंधित अधिकाऱ्याला धमकी दिली जाते, याला कायद्याचं राज्य आपण म्हणायचं का? म्हणून माझा प्रश्न आहे, या महाराष्ट्रामध्ये खरंच आधुनिक पेशवाई जर असेल असं तुम्हाला वाटत असेल, हा माझा समज असू शकतो कदाचित. पूर्वी महाराष्ट्र किंवा आपला देश कायद्याचं राज्य म्हणून ओळखलं जायचं आणि त्या महाराष्ट्रामध्ये या भारताची राज्यघटना लागू आहे असं म्हणतात. सरकार मायबाप असतं, ते सगळ्यांच्या बाजून असतं, सगळ्यांचा विचार करणार असतं. पण आज राज्यकर्त्यांचे जर वेगळे वेगळे चेहरे दिसत असतील तर हे मी नाही म्हणत आहे. आज भेटायला वेळ नसतो, किड्या मुंग्यासारखं सगळ्यांना बाजूला करतात, त्यांच्या मर्जीतल्या लोकांनाच ही मंडळी सगळी वेळ देतात. तो खडी वाळू अजून काय बेकायदेशीर जी असेल, ज्या गोष्टीतून देशभर चर्चा सुरू आहे. मी आता सगळं पाहत होतो त्यांच्या बातम्या. एक महिला पोलीस अधिकारी जी केरळची आहे, पहिली पोस्टिंग तिथं झाली आणि दुसरी थेट महाराष्ट्रात आणि थेट सोलापूर जिल्ह्यात, आणि त्या एका बेकायदेशीर वाळू खडी जे काय असेल ते करणाऱ्या त्या एखाद्या स्पॉटवर कारवाई करतात. आणि उपमुख्यमंत्री महोदय जे राज्याचे अर्थमंत्री आहेत, तुमचा आमचा तर सोडा, त्या महिला पोलीस अधिकारी बिचाऱ्या त्यांच्या त्या खुर्चीशी प्रामाणिक आहेत, कामाशी प्रामाणिक आहेत, आणि त्या महिला अधिकाऱ्यांना तुम्ही मला ओळखलं का, मी कोण आहे वगैरे वगैरे, ठीक आहे, त्यांची ती स्टाईल आहे, त्यांची अजिबात चूक नाही, हे मी जाहीरपणे मान्य करतो. फिरतात, लोक मान्य करतात. म्हणजे सत्ताधारी पक्षाचे कार्यकर्ते पदाधिकारी असल्यानंतर तुम्हाला सगळं दादांच्या सपोर्टिंगला किंवा त्यांची बाजू कशी खरी हे सांगायला त्यांचा आमदार येतो आणि त्या महिला अधिकाऱ्यावरच त्या ठिकाणी आक्षेप घेतो. अरे महिला अधिकाऱ्यांनी काय केलं? कारवाई करत असताना त्यांचा जो स्क्वॉड आहे तो सोबत घेतला, अर्थात संबंधित स्थानिक पोलीस स्टेशनचे अधिकारी असतील, काय पेट्रोलिंगचे असतील, अजून त्यांचे काय असतील, त्यांचा जो प्रोटोकॉल आहे तो, आणि तिनं त्याचा एक म्हणजे जबाबदार अधिकारी आयपीएस तिथं जर कारवाई करायला आले तर याचा अर्थ ते चुकीचं सगळं साप तुम्हाला जे योग्य वाटतं ती म्हणती बिचारी का ती लाडकी बहिणीमध्ये मोडत नसेल, कारण ती केरळची अडथळा आणला म्हणून या घटनेनंतर तो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर ज्यांनी फोन लावला, ज्यांनी शूटिंग केली, त्या सगळ्यांवर गुन्हे दाखल झाले. मग फोन करणाऱ्या व्यक्तीवर का गुन्हा दाखल झाला नाही? साधा प्रश्न आहे. राज्याचे गृहमंत्री एकावर त्या ठिकाणी कारवाई करणार, मग दुसऱ्यावर का करणार नाही देवा भाऊ तुम्ही? बर, ते सुद्धा जबाबदार मंत्री आहेत म्हणून तुम्ही त्यांना सोडाल. लगेच दादाचा एक आमदार उठतो आणि त्यांचं कुठून त्यांनी आयपीएसचं शिक्षण पूर्ण केलेलं आहे, त्या केंद्रीय लोकसेवा आयोगाला पत्रव्यवहार करता की यांच्या डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन झालं पाहिजे, आम्हाला संशय की यांनी असं असं केलंय. तर का संशय? तर त्या आयपीएस अधिकारी 5 दिवसात राज्यात मराठा आरक्षणाचा प्रश्न ताकदीनं मुंबईत आंदोलन सुरू होतं. एकदा तरी दादा बोलले का हो त्या विषयावर? कशासाठी मी कुणाचं ऐकू? बघा, सोड भावनेने त्यांची बदली केली जाईल किंवा अजून काय होईल, पण एक लेडी सिंगम म्हणून, एक कर्तृत्ववान महिला म्हणून त्या महिलेचा आदर केला पाहिजे. ती खरी जिजाऊची लेक आहे, सावित्रीची लेक आहे, अहिल्याची लेक आहे, रमाईची लेक आहे, लक्षात ठेवा. त्याच भावनेने त्या ठिकाणी कारवाई करणार जे त्यांच्यामध्ये बसत नाही, मोडत नाही. खरं तर राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री जर असते तर त्यांनी राजीनामा घेतला असता. म्हणजे हे त्याच सोलापूर जिल्ह्यात झालंय आणि सोलापूर जिल्ह्यातच दादाची का अशी फसगत होते हा माझा खरा मुद्दा आहे. मागं धरणातलं जे प्रकरण होतं ते त्या जिल्ह्यातल्या कार्यकर्त्याच्या फोनचं प्रकरण आहे, लक्षात घ्या. दादांनी क्लॅरिफिकेशन दिलं. 100% नेत्याची चूक नाही हे मी कुठला साधा आमदाराचा सुद्धा नाही, जे विरोधी पक्षातले आमदार त्यांनी सुद्धा नाकाने शेंगा सोलायची गरज नाही, ते सुद्धा फोन उचलत नाही, त्यांचे नेते सुद्धा फोन उचलत नाही, सगळं मला माहिती आहे. पण दादांनी थेट फोन उचलला, तेही शासनाचा रेव्हेन्यू बुडवणाऱ्या व्यक्तीवर जर एवढी मेहरबानी असेल अधिकाऱ्याच्या लगेच चारित्र्यावरच की यांची आयपीएस डिग्रीच बोगस असेल, कशी काय रेफरन्स दिला की याच्या अगोदर पूजा खेडकर होते. या महाराष्ट्रामध्ये मी जबाबदारीनं सांगतोय, या महाराष्ट्रामध्ये अहो साध्या लाडक्या बहिणीचे 1500 रुपये दिले, त्याच्यामध्ये 10-12 हजार सरकारी महिला कर्मचाऱ्यांनी पैसे लाटले, तिथं तुमची जीभ नाही वळवळली किंवा पत्र नाही लिहिलं, आणि बिचाऱ्या या महिला अधिकाऱ्याचं लगेच तुम्ही कागदपत्र तपासणार का? तर त्या नवीन आहेत. सेंट्रल गव्हर्नमेंट किंवा केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणून लगेच सगळेच अधिकारी दोषी आहेत असं जर त्या दादांच्या मिटकरीला वाटत असेल तर हे किती दुर्दैव आहे. कुठं नेत आहेत महाराष्ट्र हे? अशा पद्धतीचं राजकारण असू शकतं का? मी परत सांगतोय, दादाची चुकी नव्हती, पण दादांचा असा का आविर्भाव की त्या माणसाने ह्यांना ओळखावं? बरं, ती हिंदी भाषिक महिला असता त्याने रिस्पेक्ट दिली असती. शेवटी त्याही शासनाच्या नोकरच आहेत. आणि मग 7-8 मिनिट हा फोन खेळ चालतो. माझी काय कोणाबद्दल वाईट भूमिका नाही किंवा काय नाही, दादांची याच्यात चूक नसेलच गेली, हे असंच होत असेल का, हा माझा साधा सरळ प्रश्न आहे. मग कलेक्टरनी, एसपीनी, अरे वारे सरकार तेरा खेळ, सस्ती दारू महंगा तेल, अशी परिस्थिती झाली. आणि हे या राज्यकर्त्यांच्या माध्यमातून जर महाराष्ट्रात घडत असेल तर हे मला असं वाटतं दुर्दैवी आणि याच्यावर बोलणं यासाठी गरजे लक्ष आहे का? धनगर आरक्षणाचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, कष्टकऱ्यांचा प्रश्न आहे, नोकर भरतीचा प्रश्न आहे, चकार शब्द काढत नाहीत. ह्यांना काय विचारायला गेलं, अहो ह्यांना आपण येणारे म्हणलं तरी ह्यांचे चेहरे पडतात. माझा मी ढगात गोळ्या अजिबात मारत म्हणजे मी खोटं बोल, हे तत्वता अत्यंत दुर्दैवी आहे, लाजीरवाणं आहे आणि याचं समर्थ म्हणजे त्यांची जी प्रायव्हसी आहे ती त्याच्यात भंग झाली आहे वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी. पण या सगळ्या गोंधळामध्ये जर या गोष्टी महाराष्ट्रात वारंवार जर घडत असतील तर हे सगळ्यात महत्त्वाचं मोठं दुर्दैव आहे, हे मला या ठिकाणी ठामपणे सांगायचं आहे. आणि हे जर महाराष्ट्रात होत असेल आणि महाराष्ट्रात जर ह्या घटना जाणीवपूर्वक घडत असतील तर याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव नसावं. मी जे महाराष्ट्रातल्या प्रश्नाबद्दल बोललो, एका जबाबदार मंत्र्याकडून असं घडणं घडायलाच नाही पाहिजे. आणि बरेच आता कमेंटमध्ये येत आहेत की त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. राजीनामा देण्या इथपर्यंत आलं म्हणूनच त्यांना खुलासा करावा लागला. तुमच्या अधिकाऱ्यांना तरी तुम्ही वाचवा ना. काय करतायत देवाभाऊ हा प्रश्न लोक विचारतायत. आणि मग ही जर परिस्थिती असेल, सामाजिक, धार्मिक, इतर इतर गोष्टी तुम्ही जर, आणि यासाठीच की कायदा सुव्यवस्थेचं राज्य महाराष्ट्रात राहिलं की नाही हे आता संशोधन करायची वेळ आली. सत्ताधारी पक्षांना 100% सॉफ्ट कॉर्नर, भले ती कितीही वाईट गोष्ट असू द्या. हे जर असंच चालत राहिलं महाराष्ट्रात तर अत्यंत दुर्दैवी आहे. आणि हे चालतंय हेच याच्यापेक्षा वाईट गोष्ट आहे. ह्या गोष्टीला गोष्ट काही नाही. आणि वरून तो व्यक्ती काय सांगतोय, ज्याच्यामुळं उपमुख्यमंत्री राज्याची अडचणी, तो म्हणतोय आम्ही ग्रामस्थ म्हणून कायदेशीर बाजूनं कारवाई व्हावी किंवा इथं नुकसान होऊ नये म्हणून आम्ही तक्रार दिली असेल, कोणतरी तक्रारदार असेल, कोणाला तरी त्याची अडचण होत असेल, शासनाला रेव्हेन्यू अधिकारी जर सेवेत काम करत असेल, अशी सहज जबाबदारी दिली का त्यांच्यावर? एवढी सोपी गोष्ट आहे का? केलं. आज नुसत्या महाराष्ट्रात बातम्या नाहीत, तुम्ही पंजाबचे बातम्या पहा, पोर्टल पहा, न्यूज पहा, हरियाणामध्ये पहा, केरळमध्ये पहा, काय नाही तुम्हाला फक्त त्यांचं त्याच्यातून त्यांचं कर्तृत्व किंवा त्यांच्या ज्या बातम्या आहेत ज्या महाराष्ट्रात सुरू आहेत, शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या आणि आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर मुली ज्यावेळेस घराच्या बाहेर पडून स्वतःच्या पायावर उभे राहतात, त्यावेळेस तुम्ही आमदार म्हणून त्यांच्या त्या कार्यपद्धतीवर संशय घेत असाल, त्या म्हणजे त्या पात्रतेच्याच नाहीत असं जर तुम्हाला संशय पत्र देण्यापर्यंत वाटत असेल तर बांधवांनो विचार करा, ह्यांनी ज्या ह्यांच्या कार्यकर्त्या ज्या पदावर बसवलेल्या आहेत मग त्या सुद्धा तितक्या सक्षम आहेत की नाही याच्यावर सुद्धा आक्षेप घेतला जाऊ शकतो. हे काही वेगळं सांगायची गरज नाही, पण तरी सुद्धा पाठीशी घातलं जातं म्हणजे हे किती दुर्दैवी गोष्ट आहे. आपल्या नेत्याला वाचवण्यासाठी समोरच्या व्यक्तीचं चारित्र्यहनन झालं काय, बदनामी झाली काय, किंवा विनाकारण संशय घेतला तरी त्यानंतर जागेवर वापस येतात एक पाऊल. हे या लोकांना जर कदाचित माहीत असेल म्हणून जर असं असेल तर ते साफ चुकी. आणि आपल्या स्वतःच्या नेत्याच्या समर्थनार्थ सगळे येतील हो, स्थानिक जिल्ह्यापासून ते राज्यापर्यंत, बट नॅचरल हे सगळं. पण इथं कायदा कुठं त्या ठिकाणी दिसतो का तुम्हाला? कायद्याचा कशा पद्धतीने गैरवापर होतो? कायदा सक्षमपणे अंमलात आणला जातो का, जाऊ शकतो का? या सगळ्यांना उत्तर कोण देणार हा माझा प्रश्न आहे. आणि हे अत्यंत दुर्दैवी आहे एवढंच मला या. आणि तुमचे कार्यकर्ते कुठं मुरमात किंवा अजून कुठं नको त्या गोष्टीत जर सापडत असतील त्याबद्दल म्हणजे थांबवणं, काम न करू त्याबद्दल म्हणजे थांबवणं, काम न करू देणं, ह्या सगळ्या गोष्टी तपासांती हे केल्या पाहिजेत. परंतु जी काही